हरे हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम।
पंढरीनाथ
भगवान की जय।
राजा रामचंद्र भगवान की।
पवन सुत हनुमान की जय।
ओम नमो पार्वती पते शिव।
हर हर महादेव। शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज गुरुवर्य मामासाहेब महाराज श्री गुरु माणिक महाराज
की जय। की जय। की जय। हरी हरी। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री सद्गुरु रामचंद्राय नमः। या लागी कपटाची वार्ता भली नव्हे गा सर्वथा।
हो, हो।
कपट करिता कपिनाथा स्वघातासी करावे।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय, जय जय स्वयं संध्या आत्मरूपा। देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी। मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। हो, जनार्दन स्वामीला शरण जाऊन नाथ महाराज कथेला प्रारंभ करतात आणि एकनाथ महाराजाला शरण जाऊन गावबा महाराज, हो, ही सेवा गावबा महाराजाची आहे आणि आमच्यासारखेच गावबा महाराज. हो, फक्त एकच की संताचा पाठीवर आशीर्वाद झाल्याच्या नंतर, अहो, रेड्यामुखी वेद बोलविला आहे. मग आपण तर माणसं आहोत, का बोलू नये? कारण बोलायसाठी हे तोंड दिले ना. हो, तुकाराम पाटील सुद्धा वाचक आहेत.
आम्ही वाचकच, परंतु काळानुसार येणेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही, आपल्याला कामच लावून दिले ना. हो, कारण या मार्गानं जा, तुमचं कल्याण आहे. माणिक महाराजांना आम्हाला मार्गाला लावलं. अरे उग उग सांगित राय, पण हिंमत झाली नाही बरं काय तेव्हा. पण आता ते गेल्यावर हिंमत करावं लागली. आणि ते का करावं लागली? झोपीमध्ये येऊन सांगतात. इमानदारीने सांगायला स्वप्न पडते. हो, ते स्वप्न कवा पडते? महाराज गेल्याच्या नंतर. अरे उठ, चल पोथी सांग, काय कोणी खाऊन घेणार. हां, भिल्यानं जमना, कारण आपण काय वाईट करायलो नाही. अहो, दारू पिऊन उड्या मारून आपल्या या ठिकाणी येऊन भीते काय ते? भीना. पण आपण कशाला भियायचे? त्रेतायुगापासून हे काम लावून दिलंय वानरायस. भगवान परमात्म्यानं सोबत वानरं घेतलेत. वानरायचं काय लई ताळमेळ होता काय त्याचा काय? रावणाला जेवायला होता सांगलं होतं, पण गुणानं जेवले काय? लई मोठं सांगायचं नाही. हां, जेवले नाहीत. एकच माशी उडाली, त्या माशीला पकडायला एक वानेर गेलं, उडी मारली. ते म्हणलं, मी काय कमी हाव काय? दुसरं म्हणलं, त्याच्यापेक्षा वरी. रावणाला सांगितलं रामानं की अरे राजा, तुला मी मोठेपणानं सांगलो होतो की बाबा, आमच्या या मंडळीला आवताना सांगू नको, हे बरे नाहीत. हां, हे गुणानं जेवणात, तेवढे तर इच्छित तर नाही आपण. आणि तेच वानर हे इथं बसलेले होते. हां, हे इथं बसलेले कृष्ण अवतारामध्ये गोपाळ, कलियुगामध्ये हे जे फिरालेत की नाही आता शक्तीला. हां, मला फार राग आला एकाचा, 100 रुपये दिल्याच्या नंतर फिरले. अरे तुला बकळ झाली की 100 रुपये काय करायचे? हां, एक गाडी दोघं जण 200 रुपयाचे पेट्रोल काकांडीहून टाकून आल्या, खूप झाले की 200 तर व्हायलेत की नाही इथं? काय तुमच्या पैसे खिशातून साराल्या काय? हा, पंढरपूर, आळंदी तीर्थयात्रा करायला पैसा लागते की नाही खिशातून? लागते की. मग तुम्ही तिकडे जाऊ नका, पण इथं सेवा करा. कारण हे जे वसा आहे ना, साधू संतांना शक्त्या केल्यात. सत्याई देवी आहे ही. हा, फार सत्याची आहे. आणि काकांडीला सत्याई देवी आहे. उद्या जत्रा आहे मामा, उद्या जत्रा आहे. हा, समाधान महाराज भोजे यांचे कीर्तन आहे, सर्वांना आमंत्रण आहे. आणि या मार्गानं जाण्यासाठी आपल्याला सांगितलंय. हो, आणि काळ नेहमी विचार करायला आहे, हे आम्हाला या मार्गानं जाय म्हणाले. रावण विरोधाभास, आपल्याला कोणता मार्ग धरायचा आहे आपण विचार करा. रावण काळनेमीला सांगालाय, मारुती पर्वत आणायला गेलाय, त्याला विघ्न कर. एवढं सांगल्याच्या नंतर त्यानं विचार करायलाय, ज्यानं ज्यानं कपट केलंय त्याचं बरं झालं नाही. सहस्त्रार्जुनाचं सांगलं, जमदाग्नी ऋषीला त्रास दिला, रेणुका मातेला 21 वेळा ही धरित्रीने क्षत्रिय केली. हो, इंद्रानं केलं कपट, बऱ्याच जणांच्या तळपट भाजलेलं आहे. आणि मी जर या मार्गाने गेलो तर माझं बरं होईल काय?
श्रीरामाचे निज भक्त.
बरोबर.
त्यासी कोणी कपट करीत, ते सवेची मरण पावत, नरक भोगीत अनिवार्य.
काळनेमी विचार करू लागलेला आहे, श्रीरामाचे भक्त आहेत ते. हो हो, कोणीही बी जे साधू संतांचे छळना करतील ना, त्याला सरळ नरकाची प्राप्ती आहे. म्हणून त्या ठिकाणी काळनेमी विचार करायला की बाबा हे बरं नव्हं, कपट प्रकार भला नव्हे. पण आता विचार करणार झालेत. हो, आता विचार करणार झालेत बरं काय, पण तरीही विचार करणारे आहेत, म्हणून हे विश्व चलालय. हो, आणि विश्वासावरच हे विश्व चलालय. विश्वास नसेल तर विश्व चलत नाही. देव आहे, विश्वासावर देव आहे, विश्वास नसल्यावर देव नाही. हो, गावामध्ये चोर आल्याच्या नंतर एक कुत्रा भुकते, एकालाच माहीत असते की चोराचा सासू लागते, पण बाकी पुरे कुत्रे भुकतात गावातले, त्याला चोराचा सासू लागलाय काय? नाही. पण त्या एका कुत्र्यावर विश्वास ठेवून ते सर्वजण भुकतात. तसं एका साधूवर जर विश्वास ठेवून तुम्ही जर, हो, बोंबला काय वेडे व्हा. साधू संत सांगतात, अरे देवाच्या नावानं बोंबला, एरी बोंबलू नका. हा, एरी बोंबलून फायदा नाही, फक्त देवाच्या नामस्मरणामध्ये तुम्ही वेडे व्हा. हो, आम्ही बिघडलो तुम्हीही बिघडा ना, तुकाराम महाराजाचे शब्द आहेत. आणि काळनेमी त्या ठिकाणी विचार करू लागला, आतापर्यंत कोणाचं बरं झालं नाही. हो, आणि मी जर हे केलो माझं सुद्धा काही चांगलं होईल काय? राक्षस विचार करतात, पण आताचे माणसं विचार करणार झालेत. हो, आता तुकाराम पाटील म्हणाले की बाबा आपण माणूस हा, माणसाप्रमाणे वागा, परमार्थ सिद्धीला गेला. माणुसकी जागृत ठेवा, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. हे रामायण, हे सर्व हे सप्ते, हे कार्यक्रम फक्त एकच कार्य करायचं की फक्त माणुसकीनं राहायचं. हो, माणुसकी सोडायची नाही. आणि हे माणुसकी काळनेमी विचार करू लागला.
हनुमान श्रीरामाचा किंकर.
हो, हो.
श्रीराम भजण्याती तत्पर.
तत्पर.
त्यासी कपट करे जो नर, त्याचे शरीर वाचे.
वाचेना. हनुमंताचा पराक्रम काळनेमीनं पाहिलेला आहे. हो, कारण सीता शुद्धीला आला त्यावेळेस सर्वांनाच पाहिलं लंकेतल्या हनुमंतराय काय आहे. श्रीरामाचा निस्सीम भक्त आहे. अखंड मुखामध्ये भगवंताचं नाव आहे आणि ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाव आहे त्याला, हो, काळ सुद्धा त्याच्यावर बाधा करू शकत नाही. मरणाचे मारक असणार हे नाम आहे.
असे जाणतो मी आपण.
बरोबर.
सब सांगत असे रावण.
रावण.
कपीसी जे विघ्न करणे, ते मजची मरण ओढवले.
उगवले. त्या ठिकाणी काळनेमी म्हणाला, हे रावण आपल्याला सांगायला आहे. हो, कारण याच्यामध्ये भलं कोणाचं आहे? रावणाचं आहे की माझं आहे? हा, दोघाचंही आहे. रावणाचा आपल्या भल्यासाठीच एवढा खटाटोप केलाय. सात जन्म घ्यायचे होते रावणाला. हो, या श्रापातून मुक्त होण्यासाठी. बरोबर आहे की मामा? सात जन्म. त्यावेळेस रावणानं सांगितलं की बाबा, हे सात जन्म मजानं होईनात, लवकरात लवकर व्हायचं असलं तर सांग. त्यावेळेस सांगितलं की देवासोबत तू भांडण कर, तीन जन्मामध्ये तुला मुक्ती आहे. मग भलं कोणाचं आहे? रावणाचं भलं आहे ना. हा, आणि काळनेमीला मारुतरायाच्या हातानं मुक्ती मिळणार आहे, त्याचंही भलं आहे.
पाया पडूनी रावणे, अर्ध राज देईन म्हणे, मज निमालिया प्राणे, राजे कोणे भोगावे.
ओहो. हा. काळनेमी विचार करू लागला. रावण पाया पडून म्हणाला की बाबा, माझं अर्ध राज्य तुला देतो. हा, हे रावणाची अवलाद कधी काय बोलल काही सांगता येत नाही. हा, अर्ध राज्य देईल काय बरं? जर समजा मारुतीला मारून आला यानं, देईल का अर्ध राज्य? नाही. आता मला स्वर्गाच्या पायऱ्या बांधायची इच्छा आहे त्याची. हा, मग हे राज्य देते. पण त्या ठिकाणी काळनेमी विचार करू लागला की अर्ध राज्य देतो म्हणाले. बरं, समजा जरी मी गेलो, हो, आणि मी नक्की मरणारच आहो, मी काय वाचणार? मग मेल्याच्या नंतर याचं राज्य कोण भोगाव?
आता न वचता राहो येथे, तरी रावणची करील घाते.
आहा. बरोबर.
तया परीस हनुमंते, होया माते हित काही.
हितकारी. पुन्हा विचार केला डोक्यामध्ये. हो, काळनेमी विचार करतो की हे रावण आहे. हा, याचं काम जर आपण नाही ऐकलो तरी हे मारते, आणि काम जर ऐकलो मारुती मारते. मग याच्या हातानं मरण्यापेक्षा त्या साधूच्या हातानं जर आपण मेलो तर आपलं काहीतरी या देहाचं हित होईल, आणि याच्या हातानं जर मेलो तर नरकाला जावं लागते. हा विचार काळनेमी करू लागला.
हनुमान सम आहे श्री रघुनाथ, श्रीरामे प्रेमे सदा डुलत, होता त्याचे निहाते घात, कृत कृतार्थ मी झालो.
हा. डुलत. कृत कृतार्थ मी झालो. अजून सुद्धा आत्ताही माणसं म्हणतात, अरे भांडण करायचं असेल तर काही शहाण्यासोबत करावं, हे गाढवाच्या काय नादी लागलास म्हणतात की नाही? हां, तसं काळनेमी म्हणाला, ह्या रावणाच्या या गाढवाच्या नादाला लागण्यापेक्षा, याच्या हातानं मरण्यापेक्षा तो रामाचा रामभक्त आहे, त्याच्या मुखामध्ये अखंड भगवंताचं नामस्मरण आहे आणि त्या मारुतरायानं आपला देह रामासाठी हा वाहून घेतलेला आहे. मग त्याच्या हातानं जर मरण आलं तर काय वाईट आहे, असा काळनेमी विचार करू लागला.
विचारोनी मनी मान देत रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जनी असेना.
हो हो. वचनी. असे ना. एवढा विचार केला काळनेमीनं आणि मग त्या ठिकाणी त्याच्या शब्दाला मान दिला. कोणाच्या? रावणाच्या. आणि रावणाला नंतर बोलायला लागला की राजा, अहो महाराज, तुमचं वचन कोण उल्लंघू शकेल? हां, कोणाची ताकद आहे मला तुमचं वचन उल्लंघायला? आणि ताकद नाहीच ना, कारण रावणाचं म्हणणं कोणी बी, हो, एखादी दारू पिऊन येऊ द्या की ते रावणच होतं. हां, ते आल्याच्या नंतर बघा तुम्ही त्याला त्याला बोलता का तुम्ही? त्यानं जसं जसं बोलालंय त्याला उत्तर तुम्ही द्या, देऊ शकणार. बापा याच्या कोणी नादी लागावं म्हणता. हां, हो बाबा तू शहाणा, तू शहाणा, त्यानं काही जरी म्हणलं तरी तुझंच खरं. हां, मग पुढचं काम आपल्याला करून घ्यायचंय ना, नाहीतर याच्या कोणा नादी लागाव. म्हणून काळनेमी त्या ठिकाणी राजा रावणाला म्हणू लागला, राजा अरे कोण आहे या विश्वामध्ये, या त्रिभुवनामध्ये कोणी नाही तुझं, तुझ्या वचनाचं उल्लंघन करणार, आणि मी कसं तुझ्या वचनाला उल्लंघन करू? सांग तुझं काय काम आहे ते मी करील. असं काळनेमी बोलू लागला.
ऐसा कोण आहे थोर
हो हो.
जो उल्लंघू शके तुझे उत्तर, वेगी करुणी नमस्कार निशाचर उसळला.
उत्तर. नमस्कार घातला, साष्टांग नमस्कार केला. हो, घालीन लोटांगण वंदीन चरण. आता पुढचं बघून म्हणू नये. हा, नमस्कार घातला राजा रावणाला आणि उसळलेला आहे.
पार्वता पावे जव मारुती तवा पण गेला शीघ्रगती. हा. माया केल्या तिने गुती तेही निश्चिती परिसावी.
तेही निश्चिती परिसावी. एका क्षणामध्ये हो, माया केली त्या ठिकाणी. गेला मारुतराय. कुठे गेले? सत्यलोकाला गेलेत. हा, कशाला गेलेत? ब्रह्मदेवाला भेटायला गेलेत. कारण ब्रह्मदेवा, हे तुझं विश्व तुझ्या हातामध्ये आहे सर्व. हा सृष्टीचं चालविणं तुझ्या हातात आहे. आणि हे सूर्य निघा, मी जोपर्यंत औषधी घेऊन येणार नाही तोपर्यंत या विश्वातला सूर्य निघाला नाही पाहिजे. हा, म्हणून मारुतराय तिकडे गेलेत आणि काळनेमी त्याच्या आधीच जाऊन तिथं बसलाय. मनोरम आश्रम निर्माण केला.
तेथे जाऊन रक्षोगणा केला आश्रम निर्माण.
हो हो. निर्माण.
फळे जळे संपूर्ण वृक्षारोपण अतिरम्य.
मारुतीरायाच्या आधी त्या ठिकाणी गेलेला आहे. आता सुद्धा बघा, हा, पंढरपूरला वारकरी जातात की नाही, त्याच्या आधी चोर जातात, त्याच्या मागून निघतात. या वारकऱ्याच्या मागून निघतात आणि आधी जातात कोण? चोर. तसा असणारा हा चोर काळनेमी मारुतराया त्याच्या अगोदर निघालेत आणि त्याच्यानंतर पाठीमागून निघून त्याच्या पुढे जाऊन आश्रम निर्माण केला. फळं जळं, हो, बाग तयार केली फुलांची. मन मन रमावं मारुतरायाचं, कारण याच्यामध्ये त्याची सुद्धा सेवा आहे बरं काय. कारण भगवंताचं कार्य करण्यासाठी काळनेमी आपलं मारुतराय निघालेले आहेत, हो, देवाच्या कामासाठी. आणि त्याची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे. जाऊ द्या हे रावण बाजूला. रावणानं सांगितलं ना, चला बाजूला जाऊ द्या त्याचं काम, पण आपलं त्याची, हा, आतिथ्य करावे हनुमंता, त्याची सेवा करायची. आता सुद्धा बघा, दिंडी कुठून येऊ लागली की नाही? प्रत्येक आपल्या गावाहून जर दिंडी जाऊ लागली, आता इकडे काही आमच्या तिकडून हायवे रोडनं येतात ना बरेचसे, कोण कवा माहूरला जाणारे, कोणी आता कुठं कुठं जाणारे येतात दिंड्या, पण त्याची भोजनाची, त्याची चहा पाण्याची, फराळाची व्यवस्था आपण केली पाहिजे. हां, तर का केली पाहिजे? ते देवाच्या कार्यासाठी चाललेत, मग त्याची सेवा आपण करणं आपलं कर्तव्य आहे. हो, नव्हे मराठा आरक्षण ज्यावेळेस याच्यासाठी आपण उतरल्या रणांगणामध्ये, त्यावेळेस मुसलमानानं आपल्याला जेवू घातले आपल्या लोकायला. हे गोष्ट ध्यानात ठेवा.
हे काय आहे? प्रत्येकाच्या मनामध्ये धर्माचं कार्य आहे. आणि काळनेमी सुद्धा त्या ठिकाणी विचार करतो, हनुमंतराय देवाच्या कार्याला चाललेले आहेत. हा, आणि त्याची आपण सेवा करावी, असाही हेतू त्याचा. भावार्थ रामायण आहे बरं काय महाराज. जसा आपण आपला जसा भाव आहे तसा अर्थ काढता येतो. हो, आणि आश्रम निर्माण केला आणि मारुतरायाची वाट पाहत बसलेले आहेत.
घेऊन अग्निहोत्र.
हो, हो.
तापस वेशे निशाचर. हा. दिसे उपवासी निरंतर.
हो, हो.
गेले उदर खपाटी.
खपाटी. आपण होऊन अग्निहोत्र. हो, होम करणारे जे ब्राह्मण असतात की नाही, अग्नीमध्ये आहुती टाकतात, तसा वेश त्या ठिकाणी धारण केला त्यानं. हो, मारुतराय आल्याच्या नंतर त्याला महाराज असं वाटावं, साधूच वाटावा आणि त्याचं मन या ठिकाणी रमावं, असं त्या ठिकाणी वातावरण निर्माण केल्याच्या नंतर
माथा जटांचा संभार, परिधान त्यासे वल्कलांबर.
हो, हो.
वक्री वाढले आश्रमाश्रू फार, आदी विचित्र भासती.
वैराग्य धारण केलेलं आहे त्या ठिकाणी. केस वाढविलेले आहेत, दाढी वाढविली, बाडी वाढविली. हो, त्यालाच महाराज म्हणतात. दाढी, बॉडी आणि बसायला गाडी. हां, मग त्याला महाराज म्हणतात. पण तसं नाही, फक्त एकच काम करा. बरेचसे महाराज आहेत आता उकंड्यात आहेत, उकंड्यात. तुम्ही म्हणसाल, उकंड्यात का शब्द वापरायला आहे? गोरक्षनाथ कुठं कुठं जन्मले? गोरक्षनाथ उकंड्यामध्ये जन्मले, उकंड्यात. हां, आणि उकंड्यातून वर आल्याच्या नंतर त्यानं हा संप्रदाय वाढविला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्याच्यामुळं या ठिकाणी आपण याचा, आपण फक्त एक आयतच समद शिजवून ठेवलंय, सर्व सामग्री तयार आहे, फक्त स्वयंपाक करायचे. हा, दाणे पिकविलेत, दळून आणलंय, समधी सामुग्री आहे, फक्त आपल्याला स्वयंपाक करून चांगलं चांगलं जेवायचे. एवढं कार्य करून ठेवलं. माऊलीनं ज्ञानेश्वरी लिहून ठेवली, एकनाथ महाराजांना भागवत लिहिलंय, हो, रामायण लिहिलंय. समद्यात सोपं, या रामायणा एवढं सोपं काहीच नाही. फक्त आपल्याला त्याला स्वयंपाक आचार्य, ह्या आचार्याचं काम करायचे आणि जेवू वाढायचे.
हो, आणि जेवायला कसाही जरी स्वयंपाक झाला, भावनेनं जर भाव बळे आकळे एरवी ना कळे, करत तर यावळे तैसा हरी. फक्त आपल्या मनामध्ये भाव झाला ना, हो, मग ते कितीही स्वयंपाक हे झाला ते रुचकरच वाटते. आणि भाव नसल्याच्या नंतर त्याला रुचकर वाटत नाही. तुकाराम महाराजाला कडू दुधग्याची भाजी गोड लागली, कडू दुधग्याची भाजी गोड लागली, पण त्याच्या मेहुण्याला गोड लागली काय हो? लागली नाही. पण फक्त एकच का खाल्लं त्यानं? कारण बहिणीनं केलेली आहे. मग आता आपलीच बहीण आहे, आपण कसं म्हणावं, दाजी खायलेत. दोघंही जेवून गेल्यावर जिजाबाई जेवू लागली. हो, जिजाबाई जेवू लागली आणि जिजाबाई जेवू लागल्याच्या नंतर तिला भाजी लागली कडू. त्यावेळेस तुकाराम महाराजाला विचारले, "अहो, तुम्ही जेवल्या?" "हो." "भाऊही जेवला?" "हो." "मग भाजी कशी लागली?" त्यानं म्हणला, "काय खातो आम्ही कासया सांगा ते, आम्हाला त्याचं काही कळत नाही. हा, फक्त आमच्या मुखामध्ये एकच आहे भगवंताचं नाम, आणि त्याच्यामुळं भाजी कसली झाली याचा आम्हाला चव ढव काही कळत नाही." मग त्यावेळेस तिनं म्हणते, "भाजी मला कडू लागली." त्यानं म्हणला, "कोण्या कडूनं केले? हा, कोण्या कडूनं केले? आणि कोण कडू जेवला मला काय माहीत." कारण भाव आहे. तुकाराम महाराजाचा भाव फक्त एकच, भाव बळे आकळे. हा, भाव झाल्याच्या नंतर देव दूर नाही, जवळ आहे. हो. आणि तसा त्या ठिकाणी काळनेमी या ठिकाणी विचार करू लागला, आता हनुमंतराय येतील आणि आपल्याला दर्शन होईल.
पाखबळ हात.
हो, हो.
लिंग बुडाले केशात.
हा.
वानर प्रस्थ रूप तेथ जप करीत एकाग्र.
अंगावर केस उभे राहिलेले आहेत. हो, त्याचं वर्णन केलेलं आहे काळनेमीचं. चला, वंगळ्याचं वर्णन लई करायचं नाही.
घेऊन जपमाळी बुबुळे नेली भवया जैसी खेचरे मुद्रा लाविली, तैसी शैली.
भवयांतळी. हातामध्ये जपमाळ घेतलेली आहे, जप चालू आहे. हो, जप चालू आहे. आणि हनुमंतराय आल्याच्या नंतर हनुमंतरायाला वाटावं की खरंच मोठा महाराज आहे आणि आपण महाराजाला भेट द्यावी. आणि म्हणून हनुमंतराय इथे येतील आणि आपल्याला जे कार्य राजा रावणानं सांगितलंय ते काम करायला सोपं जाईल.
घालून या वज्रासन करून एकाग्र या मना. आहा. बकवत धरून या ध्यान पाहे आगमन कपीचे.
पाहे आगमन कपीचे. बगळ्यासारखं ध्यान धरलेलं आहे. बगळा कसा ध्यान धरतो? एका पायावर उभा राहतो. हो, एका पायावर उभं राहून त्याचं ध्यान कुठं असते? त्या मासोळ्याकडे असते. पण त्या मासोळ्याला वाटणं हे आपल्या घातकी आहे, आपला वैरी आहे, आपला दुश्मन आहे वाटणार. साधू आहे, पांढरा शिपट दिसालाय, एका पायावर उभा राहिलाय, हा, तपश्चर्या करालाय आणि त्याचं दर्शन घ्यावं म्हणून एक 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 मासोळी येते. पण एका एकानं आलेल्या मासोळीला ते गटकावून घेत राहते, गिळीतच राहते. मग आखरीच्या काही मासोळ्या म्हणतात, अगं, आपल्या या ढवामध्ये फार लय मासोळ्या होत्या, लईच कमी दिसायल्या आता. हा, मग ती म्हणते, अगं साधू आहे म्हणते इथे एक, आणि साधूचं दर्शन घेतल्याच्या नंतर ते देवच दाखवालाय. हा, असं हे भक्त जे असतात ना, हे भक्त अशा महाराजाला बोलून जातात. तसे सुद्धा महाराज असतात. महाराज सुद्धा ओळखीला पाहिजे. हा, आणि महाराज ओळखू येते खऱ्या भक्ताला. हो, आणि जे खरे भक्त नाहीत ना, त्याला ओळखू येत नाहीत. म्हणून ते कोणालाही, हो, बसवितात, बकळ येतात गोसाई. हा, फक्त एकच करायचं, दान धर्म कोणाला वाढायचं, ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे त्याला. हो, ते नवनाथ येतात की नाही, ते पेटी वाजवीत येतात बघा भजन करीत, ते कोणालाच मागणार, त्याला दान करायचं. आणि आता सुद्धा एक आपल्या या शक्तीतला एक प्रकार सांगतो तुम्हाला, भिकाऱ्यासारखं तुम्ही वागू नका. आम्हाला त्याचा फार राग आहे, कारण तुम्हाला देवानं खूप दिलंय. तुम्ही तिकडं दानधर्म करू नका. फक्त यायला जायला तुम्हाला पेट्रोल पुरते पैसे कसे बी भेटतात, तेवढ्यावर समाधान माना आणि परमार्थ तुमचं तुम्ही करा, कारण त्याच्यात कल्याण आहे तुमचं. स्वतःच्या कल्याणासाठी तुमच्या खिशातून पैसा सारू नका. खिशातून पैसा सारल्यावरही तुमचे पोरं येऊ देणार बरं काय. हां, त्याचा पैसा घेऊ नका. पण इकडं जे कार्यक्रम करालेत ना, त्याईनं तुम्हाला तिकटापुरती देतात. हो, 100 रुपये दिल्याच्या नंतर मागं लागून मामाच्या खिशातून घेतले 100 रुपये त्या पांचाळनं. हो, हो.
जैसा कोणी सात्विक जळवासी पुण्यश्लोक, ऐसा देख दिसतसे.
हा, हा. ऐसा देख दिसतसे, साधू दिसालाय. हो, वैराग्य मूर्ती आहे आणि हनुमंतरायाची त्या ठिकाणी वाट पाहत थांबलेला आहे.
मत्स्य आले आंधळी तळे गटकावोनी सगळा तेवे राक्षस कपट मेळी कपी आगमन शैली पाहतसे.
हा, हा. तशा प्रकारचा साधूचा वेश धरलेला आहे. या ठिकाणी ओवी सांगाले, या कलियुगामध्ये तसे बरेच महाराज आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
तव दक्षिण दिशेच्या भागी
हा, हा.
जैसी मूस ओतली आगी, नक्षत्रांचा पुंज स्वर्गी, दिसे वेगी धावत.
हो. आणि असा वाट पाहत त्या ठिकाणी काळनेमी बसलेला आहे. तितक्यात दक्षिण दिशेकून लाल असा अंगार एखादी, हो, गोळा यावा त्याप्रमाणे येत असलेला दिसला.
पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ.